ये रे ये रे माझ्या राम राया, ये रे ये रे माझ्या राम राया, वन बोरे ही घ्यावीत खाया, भोळ्या शबरीची भोळीच माया. ये रे ये रे माझ्या राम राया, ये रे ये रे माझ्या राम राया. क्षण क्षणाला पाहिली वाट, क्षण क्षणाला पाहिली वाट, कधी भेटेल जानकीनाथ, कधी भेटेल जानकीनाथ. सारे सोडून काम मुखी राम नाम, सारे सोडून काम मुखी राम नाम, कधी पाहिन डोळे भरून या. ये रे ये रे माझ्या राम राया. रान फुलाचा रंगीत हार, रान फुलाचा रंगीत हार, माझ्या रामाला शोभेल फार, माझ्या रामाला शोभेल फार. राम राजा योगी वनवास भोगी, राम राजा योगी वनवास भोगी, आले डोळ्यात पाणी भरून या. ये रे ये रे माझ्या राम राया, ये रे ये रे माझ्या राम राया. माझ्या मनाला तुझाच छंद, माझ्या मनाला तुझाच छंद, आज आलाशी झाला आनंद, आज आलाशी झाला आनंद. तुझ्यासाठी देवा जमविला मेवा, तुझ्यासाठी देवा जमविला मेवा, रानावनात हिंडोनिया. ये रे ये रे माझ्या राम राया, ये रे ये रे माझ्या राम राया. फळा फळाला माझेच दात, फळा फळाला माझेच दात, कसा संशय नाही मनात, कसा संशय नाही मनात. माझा भोळा भाव मला काय ठाव, माझा भोळा भाव मला काय ठाव, घ्यावी सेवा गोड करुनिया. ये रे ये रे माझ्या राम राया, ये रे ये रे माझ्या राम राया. वना बोरेही घ्यावीत खाया, भोळ्या शबरीची भोळीच माया. ये रे ये रे माझ्या राम राया, ये रे ये रे माझ्या राम राया.